वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RSTC news network.
नमस्कार, RSTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवश्री फतेसिंहराजे भोसले व दलित पॅन्थरचे बीड जिल्हा अध्यक्ष वैजनाथ गायकवाड यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार माणिक दासू बनसोडे यांची दलित पॅन्थरच्या परळी तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मागेश्वरी देवी सेवाभावी संस्थेच्या वतीने मौजे नागापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे त्यांचा जाहीर सत्कार करून अभिनंदन केले आहे. आज दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी मौजे नागापूर येथे पौर्णिमेनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमामध्ये माणिक दासू बनसोडे यांची दलित पॅन्थरच्या परळी तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार करून अभिनंदन करण्यात आले आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष त्र्यंबक सोळंके, उपाध्यक्ष मोती बापू सोळंके, सचिव रमेश आप्पा तोंडरे, कोषाध्यक्ष गिरी महाराज, सहसचिव मोतीराम सोळंके, विष्णू सोळंके, अनिल गोरे, पद्माकर सातबाई, महादेव बनसोडे आदी मान्यवरांनी सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तसेच मौजे नागापूरचे सरपंच रमेश आप्पा तोंडरे यांनीही माणिक बनसोडे यांचा सत्कार करून अभिनंदन केले आहे. RSTC news network, Parli.